तर नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण गावाला आहे. तर मला फुल डे ब्लॉग बनवायचा होता, गावाला होता तर, पण माझ्याकडे नेटच नव्हतं, त्यामुळे मी बनवू नव्हतं शकत. आता आज माझ्याकडे नेट आहे तर मी आज बनवतो ब्लॉग, मग उद्या अपलोड करेल. तर मग आजचा ब्लॉगची आपण सुरुवात इथून करूया. आता मी तुम्हाला दाखवतो पुढे काय काय करणार. चला चला जाऊया आता आपण पुढे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता काका आहेत ते वरती माती आहे ती साफ करतायत. तर खालती केवढी माती पडली ते तुम्ही बघा. तर ते वरती माळ्यावर चढलेत आणि स्वच्छ करतायत माळावरचं, म्हणजे सगळी लाकडावरचं सगळं साफ करतायत. तर तुम्हाला मी लास्टला दाखवतो का हे तुम्ही बघा केवढी माती ती वरतून निघाले. तर आता मी भात खातोय. तर मित्रांनो, भात खाऊन झाल्यानंतर काकींनी कोकम सरबत दिला प्यायला. तर माझा भाऊ बघा कसा झुला झुलतोय मस्तपैकी, एकदम भारी फुल मजा. तर मित्रांनो, आम्ही आता नदीला आंघोळीला चाललेले आहे. तर आम्ही नदीला जाणार तेव्हा मासे पण पकडणार, ते आम्ही तुम्हाला दाखवतो. आम्ही मासे तर खात नाही पण असेच पकडणार आहे. तर चला आता नदीला जाऊया आपण.
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand to the fire, but it's no use, 'cause you can't stop it from shining through. It's true, baby, let the light shine through. If you believe it's true, baby, won't you let the light shine through? For you, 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 for you.
तर मित्रांनो, आता आम्ही नदीजवळ आलेले आहेत. ही आमची न नदी आहे पुढे, आणि इथे आमचे काका बघा.
आलो घालता.
<laughs> तर मित्रांनो, इथे मशानभूमी बनवायची चालले, तर त्याचं सगळं हे काम चालू आहे.
आज पाणी भरपूर वाढलं रे.
पाणी वाढलं आज.
हा.
तर मित्रांनो, काका मला बोलतात पाणी वाढलंय, आणि या साईडला वाहतंय पाणी आज, का हवेने होतंय.
भरपूर वाढलेलं आहे पाणी. पाणी भरपूर वाढलं.
तर मित्रांनो, आता आपण जाऊन बघू. काका बोलतात पाणी खूप वाढलंय, आता आपण जाऊन बघूया, कारण की पोहता तर कोणाला येत नाही, फक्त आमच्या तर काकांनाच येते पोहता. आता बघूया जाऊन काय होते ते. चला. ही नदी तुम्ही बघू शकता केवढी स्वच्छ आहे ती.
माझे दोन भाऊ गेले पुढे पळत. एकाचं नाव आहे प्रज्योत तर एकाचं नाव आहे यज्ञ. काका मासे बघा इथे आहेत, पण छोटे आहेत ह्या साईडला. मित्रांनो आम्ही नदीला पोचलेले आहेत. तर आता आम्ही कपडे काढून आता नदीत जाणार. आम्हाला पोहता तर येत नाही.
हे मला माझं दाखव.
तर माझा भाऊ बोलतो मला पण दाखव. हा माझा भाऊच मोठा, म्हणजे मोठा म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा आणि माझ्यापेक्षा मोठा एक आहे माझा दादा, बाकींपेक्षा मी मोठा आहे. तर आता आम्ही
हेलो व्हाट्सअप गाइस, आप कैसे देखो मेरे
बघा ह्याची हाडं कशी दिसतात, तशी आमची कोणाच्याच दिसत नाही. आम्ही सगळे जाडे आहेत, एकटा पातळ राहिलाय. हे काय जेवत नाही.
ओ भाई पप्पा मासा लागलेला पाय.
पिशवीतली काढते.
हेलो व्हाट्सअप गाइस, बाय. वो जय श्रीराम.
तर मित्रांनो आम्ही आता पाण्यात जातो, तर तुम्हाला मी दाखवतो.
चला ना पप्पा, द्या ना.
चला बाय.
बघाय नको.
तर मित्रांनो आता आम्ही माशाचं खाणं बनवतोय, ते तुम्ही बघा. मित्रांनो आता काकांनी माशाचं खाणं बनवलेलं आहे. तर आता त्याला दोरा नीट फिट करतील त्या ताटाला.
मला पण नेली.
मग आता आम्ही पाण्यात जातोय. चला बाय. तर मित्रांनो त्या आम्ही तिकडे जाळे टाकलं, म्हणजे पीठ बीट ठेवलंय तिकडे. मासे केवढे फिरतायत, कॅमेऱ्यातून दिसतंय, हा दिसतोय बघा केवढे मासे आहेत. चार पाच मासे आतमध्ये गेलेत, तर आम्ही सगळे आतमध्ये उतरलेत. तेच तुम्हाला. तर मित्रांनो आम्ही दोन बॉटल मासे म्हणजे दोन बॉटल म्हणजे दोन बॉटलीत मासे घेतलेले होते. तर ती बाकीचे आजूबाजूला कामं करणारी माणसं होती, ती बघायला आलेली आम्ही काय करतोय ते.
तर मित्रांनो, आमची आंघोळ करून झाल्यानंतर तिकडे आंघोळीला खोंड आलेलं होतं. तर आमची सगळी तयारी झालेली होती. तर आमचंच बघून त्या काकांनी पण दोन बॉटलीत मासे पकडले आमचंच खाणं घेऊन. तर मित्रांनो, आमची आंघोळ आता झालेली आहे. आता आम्ही घरी निघायला चालले. तर आम्ही घरी चालले. तर आम्ही घरी आले आणि यांची दोघांची डब्ल्यू डब्ल्यू ई चालू झालेली होती. छोटा पैलवान वर्सेस मोठा पैलवान.
तर मित्रांनो, ते माझे दोन दोन भाऊ आणि दोन बहिणी आहेत, त्या इटी दांडू खेळतात. तर मी तुम्हाला आमची बाग दाखवतो, मागे कुठले कुठले झाड लावले ते पण दाखवतो. तर पहिल्याच एंट्रीवर मिरचीचं झाड आहे, हे लिंबूचं लिंबूचं झाड आहे हे वाला. आणि इथे दोन फणसाचे झाड आहेत, हे एक फणसाचं झाड आहे, हे एक फणसाचं झाड आहे. इथे दोन मिरच्यांचे अजून झाड आहेत, ही एक, हे एक. आणि आमचा सगळ्यात भारीतला आंबा म्हणजे एकदम चांगला टेस्टीवाला खोबऱ्यासारखा लागते तो हा वाला आहे, एकदम भारी लागतो. या टायमाला आंबे नाहीत कारण की माकडांनी सगळे खाल्लेत आलेले ते. ते पेरूचं झाड आहे, त्याला पेरू आहेत ते त्यासाठी दाखवतो. झाड वाकलंय ते. आणि इथे अजून आंब्याची झाडं आहेत. तर याला बघा आंबा आलाय, जो किडलेला आंबा आहे. तर अजून खालती आहे बघा हा वाला आंबा, खालती खालतीच आंबे आहेत. तर हे असे इथे तीन आहेत, इथे एक आहे आणि हा एक वरती गेला, त्याला सहा आंबे आले, सहा ते सात आंबे. असे आमचे आंब्याची झाडं आहेत. आणि इथे एक मोठं लिंबूचं झाड आहे आणि हे एक लिंबूचं झाड आहे. तिकडे अजून एक फणसाचं झाड आहे आणि हे छोटं नारळाचं झाड आणि हे मोठं नारळाचं झाड. याला नारळ सगळे होते ते सगळे माकडांनी खाल्लेत. तर आता ते पाच छोटे आहेत ते तुम्हाला दाखवतो. आणि हे केळीचं, त्याला आता केळी येऊन गेलेले आहेत, तुम्हाला नारळ दाखवतो. छोटे पाच आहेत ते अजून काका बोलले थोड्या दिवसात मोठे होतील. बघा हे कढीपत्त्याचं झाड आणि तिकडे मोठावाला कढीपत्ता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझी म्हणजे आमची बाग कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे जास्त वेळ मी थांबत नाही कारण की मुंग्या खूप आहेत इथे, कारण की बघा वाळू इथे वाळू कसं आहे मुंग्यांचं, तर खूप बेकार मुंग्या चावल्या मला. मी तुम्हाला त्यासाठी पेरू दाखवतो, थांबा आता. तर मित्रांनो, तुम्ही पेरू बघू शकता इथे केवढे मोठे मोठे आहे. बघा मोठावाला पेरू, इथे पण पेरू आहे, तेव्हा त्या साईडला पण पेरू आहे. आता मला तोडून खायला लागेल. हा वाला पिक्का पेरू आहे, एवढा मोठा आहे तो. तरी पोरगी बघायला मी काय करतोय ते. तर मला कमेंटमध्ये सांगा आमची बाग कशी वाटली ते.
तर मित्रांनो, या झाडाचा मी पेरू तोडला, एक पिक्का दिसत होता म्हणून. आता हे तोडून कापून खाऊन टाकेल मी आता. चला आता आपण कापून खाऊया. तर मित्रांनो, आतून पेरू पूर्ण पिक्का निघालाय, तर आम्ही खाऊ. मित्रांनो, पेरू खाऊन झाल्यानंतर काकींनी आम्हाला चहा दिला, चहा आणि बिस्किट खाल्लं. परत आम्ही थोडा वेळ कॅरम खेळले, कारण की आम्हाला वसईला तर काय कॅरम खेळायला भेटत नाही, कारण की वसईला आहे नाही. मग गावाला आहे तर फुल मजा.
मित्रांनो, आत्ता मी पबजी खेळत होता, पबजीमध्ये क्राऊन पुश केलं आहे. आता आलो इटी दांडू खेळायला टेकाला आमच्या इकडे. तर तिकडे माझे भाऊ आहेत, ते आंबे पाडतायत. मी त्यांच्यासाठी इटी आणले खेळायला. आपण आम्ही इटी दांडू खेळणार. मी दाखवतो तुम्हाला, दाखवाय भेटलं तर.
तळ्यात मळ्यात पटपट, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
वरती बा वरती. तर आता आमचा प्रोजोत भाई इटी मारणार आहे. बघा आता इटी आहे ती खूप लांबपर्यंत मारणार. हे बघा केवढी लांब मारली ती तुम्ही बघा. मग तिकडेच आंब्याचं झाड होतं, तिकडून आंबा तोडला आणि आंबा खात होते ती लोक. तर मित्रांनो, आम्ही इटी दांडू खेळत होते तेव्हा आम्हाला आला मोराचा आवाज आलाय. तर आम्ही आता मोराच्या तिकडे जातोय, बघतो आम्ही तिकडे कुठे मोर आहे का. तर आम्ही सगळे चालले आता इटी दांडू बंद केला आणि मोराला बघायला चालले. ते तुम्हाला पण दाखवतो, दिसला तर, नाही दिसला तर बॅड लक. चला पुढे. मित्रांनो, आम्ही एवढ्या लांबून आले. कुठे
त्या साईडला.
जाम लांब गेला
उडी मारली.
हो, आणि उडताना उडत गेले असतील, इकडनं गेले असतील. तर मित्रांनो, आम्ही तिथून ना त्या कोपऱ्यापासून इथे आले, तर आम्हाला मोर काय भेटला नाही. बॅड लक. नेक्स्ट टाइम कधी दिसला तर तुम्हाला सांगेन मी. तर मित्रांनो, आजचा फुल डे ब्लॉग आपण इथेच एंड करतोय, कारण की आता काळोखाचा माझ्या मोबाईलमधून बरोबर दिसणार पण नाही. त्यासाठी आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, thanks for watching.
Bye bye.